जालन्यातील गजानन तौर हत्या प्रकरणी पाचवा आरोपी अटकेत. तालुका जालना पोलिसांची कारवाई. जालना तालुक्यातील खरपुडी येथून पाचव्या आरोपीला पोलिसांनी घेतलं ताब्यात. जालन्यातील गजानन तौर हत्या प्रकरणातील पाचव्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. तालुका जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. उमेश रमेश पवार असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. जालना शहरातील मंठा चौफुली भागात अकरा डिसेंबर रोजी गजानन तौर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणात या अगोदर पोलिसांनी चार जणांना अटक केली होती. मात्र त्यातील पाचवा आरोपी असलेला उमेश रमेश पवार हा फरार होता. सदरील फरार आरोपी हा जालना तालुक्यातील खरपुडी येथे असल्याची माहिती तालुका जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून तालुका जालना पोलिसांनी सदर आरोपीस अटक केली आहे. सदर आरोपीस आज न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने सात मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंठा चौफुलीजवळ एक खुनाचा गुन्हा झालेला होता आणि त्या त्यावरून आठशे दोन ऑब्लिक तेवीस हा गुन्हा आपल्याकडं नोंद करण्यात आलेला होता. गजानन तौर याचा खून झालेला होता. त्या खुनामधले अन्य चार आरोपी आपण यापूर्वी अटक केलेले आहेत आणि हा पाचवा आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होता. उमेश रमेश पवार असं नाव आहे या आरोपीचं. तर तो खरपुडीजवळ असल्याची माहिती मिळाली होती काल. तर आपल्या एका टीमने त्याला अटक केलेलं आहे. अटक आज आम्ही आता कोर्टासमोर त्याला हजर करणार आहोत. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी हे रेकीमध्ये आणि गुन्ह्याच्यामध्ये सहभागी होते अशी माहिती आहे तपासादरम्यान मिळालेली. तर आता याला नेमका रोल काय आहे याचा, या संदर्भाने कस्टडी इंटरोगेशन करणं गरजेचं आहे आणि त्याकरता आम्ही त्याची रिमांड घेत आहोत. रिमांड घेतल्यानंतर सविस्तर तपास करणार आहोत.
याच्याविरुद्ध काही दुसरी तक्रारीच्या अनुषंगाने त्याला काही ठाण्यात म्हणजे बोलावण्यात आलं होतं किंवा आणलं होतं, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांना तो या गुन्ह्यातला तीनशे दोन मधला आरोपी आहे असं काही माहिती नव्हतं, असं काही होतंय का काल?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. मला रात्री त्यांनी सांगितलं की असा असा हा गुन्ह्यातला आरोपी आहे आणि फरार आहे, पाहिजे आहे आपल्याला तो. म्हटलं त्यांना अटक करून टाका. आम्ही रेग्युलर अटकेची कारवाई केलेली आहे.